शुभ सकाळ मंडळी आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मस्तपैकी सूर्यदर्शन झालेलं आहे आजचं. शेळ्या मस्तपैकी खुराक खात आहेत आणि कोंबड्यांच्या पिल्लांना थोडंसं मोकळं करूयात, म्हणजे ऊन त्यांना लागेल थोडंसं. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. ही पिल्लांची वाढ बघू शकता तुम्ही कशा प्रकारे झालेली आहे. एवढे झालेले आहेत पिल्ले आता. आता त्या पिल्लांना त्या ठिकाणी जागा पुरणार नाही, मोठे झालेले आहेत ते, त्याच्यामुळे आता इथं जी जाळी मारलेली आहे तर ह्याच्यामध्ये मोठ्या कोंबड्या असायच्या, तर आता इथं मुरुम वगैरे टाकून हे प्लेन करून घ्यायचं आहे इथलं आतलं, आणि मग त्या ठिकाणी ते पिल्ले जे आहेत ते सोडायचे आहेत, म्हणजे त्यांना व्यवस्थित जागा पुरेल. आता घासाला पाणी सोडलेलं आहे खात टाकून. हे करडं बघा, आता एक दोन आठवड्यामध्ये, आठवड्या दीड आठवड्यामध्ये हे काढायला येणार आहे. तुरी भरडण्यासाठी मशीन आलेली आहे इथं, तर आता तुरी भरडून घेऊया. तर आता तुरी भरडलेल्या आहेत आणि थोडंसं राहिलेलं होतं तर डिझेल संपलं ट्रॅक्टरमधलं. आता पाच वाजता ते भरडून मग राहे तुरी ज्या आहेत त्या आपल्या ट्रॅक्टरमध्ये घेऊन घरी यायच्या आहेत. अजून आंघोळ करायची आहे आणि मग फ्रेश व्हायचं आहे, कारण सकाळ सकाळच सुरुवात केलेली होती. गडी पण भेटलेला होता तुरी भरडण्यासाठी, म्हणून सकाळी सुरुवात केली होती. दहा वाजलेत, ऊन इतकं कडक झालेलं आहे आता की उन्हाळ्यासारखं. आता मस्तपैकी फ्रेश होऊन जेवण वगैरे करून नंतर बाकीचे कामं.
आता बाहेर जो मुरुम होता तो गोट्यात टाकून घेतोय. पूर्ण गोट्यामध्ये पण मुरुम टाकत आहे. आणि पिल्ल्यांसाठी या ठिकाणी जे आपण मगा दाखवलेलं होतं सकाळी तुम्हाला रूम केलेली, तर ह्याच्यामध्ये हा मुरुम अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. तर इथे आज काय तुरी ज्या होत्या त्या भरडलेल्या आहेत आणि काही इथं थोड्याशा शेंगा वगैरे पडलेल्या होत्या, तर त्या ठिकाणी शेळ्या आता खात आहेत बाजूला पडलेल्या शेंगा वगैरे. आणि तुरी ज्या भरडलेल्या आहेत तर त्या पोत्यात आहेत आणि आता त्या संध्याकाळी घरी घेऊन जायचे. ऊन आता खूप वाढत आहे, उन्हाचा तडाखा खूप बसत आहे, त्याच्यामुळे शेळ्या पण पाणी खूप पित आहेत सध्या. आणि या ठिकाणी जे बुसकट पडलं हे बघा, तर हे बुसकट जे आहे तर ते नंतर त्या ट्रॅक्टरमध्ये, आपलं छोटं ट्रॅक्टर आहे, ट्रेलर आहे, त्याच्यामध्ये हे बुसकट जे आहे तर ते भरून गोट्याकडे न्यायचं, म्हणजे शेळ्यांना दररोज टाकता येते आपल्याला त्या ठिकाणी. आणि ह्या ज्या तुरी अशा पद्धतीनं दिसत आहेत तर आता ह्या शेळ्याने पण भरपूर खाल्लेलं आहे. चांगलं पंधरा वीस दिवस महिनाभर या ठिकाणी चरलेले आहेत शेळ्या आणि त्याच्यामुळं आता जे हे काही दसकट वगैरे राहिलेले आहेत तर इथं पहिल्यांदा पंजी मारून घ्यायची, हे पूर्ण गोळा करून घ्यायचं आणि मग नांगरट करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला लवकर नांगरट केली तर पुढं पेरणीच्या वेळेपर्यंत रान पण चांगलं तळतंय आणि पुढची मशागत आपल्याला करता येते. तर हा गहू बघा मंडळी, अशा पद्धतीनं मस्तपैकी आता चांगला व्यवस्थित दिसत आहे. आणखी याला पाणी द्यायचं आहे. आता संध्याकाळची पाळी आहे, उद्या परवापासून दिवसाची पाळी चालू होईल आणि मग दिवसाची पाळी चालू झाली की ह्याच्यामध्ये पाणी सोडायचं. सध्या रान वल्ल आहे पण तरीसुद्धा ह्याला आज की दोन तरी पाणी होतात आणि आता एकदम मस्त दिसत आहे गहू. हाईट पण ह्याची वाढलेली आहे खूप.
काय करायला रे जातो?
प्रोजेक्टर.
काय?
मोबाईल.
मग काय होतं याला?
इथं मोठी स्क्रीन दिसते.
इथं भिंतीवर?
हा.
कसं?
इथं मॅग्निफाय ग्लास मध्ये मोठं दिसते बाहेर.
मग कुठं दिसत नाही?
इथं भिंतीवर.
मग?
ती दहा हजाराचं घेण्यापेक्षा घरच्या घरी दीडशे मध्ये होते.
कसं दिसत नाही की मग?
ती लाईट बंद केल्यावर.
हे लाईट बंद कर. ओ my God, दिसाले की थोडं थोडं तिथं.
हा.
ओहो, मस्त आहे की प्रोजेक्टर. आपला व्हिडिओ लाव की साधा.
साधा.
रेंज नाही आता सध्या तिथं. उलट झालंय का?
हम्म.
मग भारी केलंय की.
मी तर डाउनलोड केलेले व्हिडिओच नाही.
नाही, आपलं व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असेल की एखादा. इथं मोबाईल ठेवायचा आणि इथं लावलंय का? हे काय म्हणायचं ह्याला?
प्रोजेक्टर.
हा, मस्त केलंय की रे.
हम्म.
हा,
हम्म.
थोडं क्लिअर दिसतंय थोडंसं पुन्हा का नाही?
हम्म.
वाव, असा प्रोजेक्टर तयार केलाय घरच्या घरी विश्वजितने. हा? याला कुठला काच म्हणायचं दादा?
हा, लेन्स.
हां. वाव.